मागील 2-3 दिवसांपासून शहरातील मध्यवर्ती ठिकाणच्या कॉलेज रोड भागात अतिक्रमण मोहिमेत हॉटेल बार जमीनदोस्त करण्यात आले. त्यापाठोपाठ सलग चौथ्या दिवशीही सिडको भागातील लेखानगर रस्त्यालगत असलेल्या हॉटेल बार यांच्यावरही अतिक्रमणाचा हातोडा फिरवण्यात आलाय. या मोहिमेदरम्यान कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून नाशिक महानगरपालिकेने हाती घेतलेल्या अतिक्रमण मोहिमेत बार चालकांना चांगलाच घाम फुटलाय. महानगरपालिका आयुक्त अशोक करंजकर, सिडको विभागीय आयुक्त सुनीता कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका अतिक्रमण विभागाचे अधिकारी कर्मचारी ही अतिक्रमण हटवा मोहीम राबवत आहे. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण, नाशिक.